shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 26 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी आपण मनोभावे महालक्ष्मीचे व्रत करून पूजा जी आहे तर ती केलेली आहे. मराठी वर्षामधील नववा महिना म्हणजेच मार्गशीर्ष हा महिना. श्रावण महिन्या इतकाच मार्गशीर्ष हा महिना देखील पवित्र मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा अतिशय विशेष असतो. या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी व्रत करून आपण महालक्ष्मीची पूजा करत असतो. हे व्रत केल्याने कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर मिळत असते. त्याचबरोबर मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने आपण श्री महालक्ष्मीचं व्रत हे करत असतो. तर उद्या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. या व्रताची सांगता होणार आहे आणि म्हणून आपल्याला उद्याच्या दिवशी या व्रताचं उद्यापन जे आहे तर ते अवश्य करायचं आहे. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला आहे की या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी एकादशी आलेली आहे, यामुळे या दिवशी उद्यापन करावं की नाही. तर पहा, असे कुठेही सांगितलेले नाही की तुम्ही एकादशीच्या दिवशी या व्रताची सांगता करू शकत नाही. जरी या दिवशी एकादशी असली तरीही तुम्हाला या दिवशी उद्यापन हे अवश्य करायचं आहे. जर तुमचा मार्गशीर्ष महिन्यातील एखादा गुरुवार हा राहिला असेल, म्हणजेच तुम्हाला मासिक धर्म आलेला असेल, यामुळे तुम्ही या व्रताची पूजा केली नसेल, व्रत केलं नसेल, तर तुम्हाला पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करायचं आहे. किंवा या चौथ्या गुरुवारी तुम्हाला मासिक धर्म असेल, सुतक असेल, तरीसुद्धा तुम्हाला या व्रताचं उद्यापन हे पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी करायचं आहे. त्याचबरोबर आता तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचंही व्रत असेल आणि तुम्ही एकादशीचं व्रत करत असेल तर मग असं म्हटलं जातं की दोन व्रत हे एकत्र करू नये, आपल्याला दोनपैकी कुठल्या तरी एकाच व्रताचं फळ प्राप्त होते. तर हे अगदी बरोबर आहे, परंतु या दिवशी तुम्ही एकादशीचं व्रत करून या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रतसुद्धा करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, संपूर्ण दिवसभर तुम्हाला व्रत करायचं आहे. सायंकाळी तुम्हाला हळदी कुंकू म्हणजेच मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन करायचं आहे. यानंतर सायंकाळी तुम्हाला फलाहार घ्यायचा आहे, म्हणजेच उपवासाचे पदार्थ जे आहेत तर तेच खायचे आहेत. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला हे व्रत सोडायचं आहे.
आता फक्त सायंकाळी म्हणजेच या गुरुवारच्या सायंकाळी म्हणजेच रात्रीच्या वेळी जेव्हा तुम्ही फलाहार घेणार आहेत म्हणजेच जे उपवासाचे पदार्थ खाणार आहेत त्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं पंचामृत बनवायचं आहे. एक चमचाभर पंचामृत जे आहे तर ते तुम्हाला सेवन करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला फळाहार घ्यायचा आहे. म्हणजेच तुमचा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत हे सुटलं जाईल आणि तसेच एकादशीचं व्रत जे आहे तर ते तुमचं कंटिन्यू राहील. आता पंचामृत हे कसं बनवतात हे सर्वांना जवळपास माहीत आहे. पंचामृत बनवताना त्यामध्ये 5 वस्तूंचा म्हणजे गाईपासून बनवलेले 5 पदार्थ जे असतात तर त्यांचा वापर केला जातो. जसे की दूध, दही, साखर, तूप, त्याचबरोबर मध हे ज्या वस्तू आहेत तर या वस्तू तुम्हाला एकत्रित करून त्याचं पंचामृत बनवायचं आहे आणि एक चमचाभर तुम्हाला ते सेवन करायचं आहे आणि यानंतर उपवासाचे पदार्थ तुम्हाला खायचे आहेत. असं करून तुम्ही हे 2 व्रत जे आहे तर ते एकत्र करू शकतात आणि या दोन्हीही व्रताचं फळ तुम्हाला प्राप्त होईल. त्याचबरोबर आपण मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी मनोभावे श्रद्धेने हे जे व्रत आहे तर हे करत असतो आणि हे व्रत करत असताना शेवटच्या गुरुवारी जर आपल्याकडनं काही चुका झाल्या तर आपल्याला या व्रताचं फळ जे आहे तर ते कुठेतरी कमी प्राप्त होत असते. म्हणजे या व्रताचं फळ हे आपल्याला कमी मिळत असतं आणि म्हणून या व्रताचं उद्यापन करताना आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या अवश्य लक्षात घेऊनच आपल्याला या व्रताची सांगता जी आहे तर ती करायची आहे. आता सर्वप्रथम तुम्हाला उद्या शेवटच्या मार्गशीर्षच्या गुरुवारी चुकूनही या वेळेमध्ये पूजा मांडणी करायची नाहीत. तर पहा, प्रत्येक दिवसाला एक राहुकाळ असतो. राहुकाळ हा शुभही मानला जातो आणि काही गोष्टींसाठी अशुभ मानला जातो. जर आपण या राहू काळामध्ये काही सेवा जर केल्या तर आपल्या जीवनातील वाईट गोष्टी या दूर होतात. म्हणजेच राहू काळामध्ये जर आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ केला तर जीवनातील वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या निघून जातात. परंतु या राहू काळामध्ये माता लक्ष्मीची पूजा केली जात नाही आणि म्हणून उद्या गुरुवारचा राहू काळ जो आहे तर तो दुपारी 1:30 वाजल्यापासून ते 3 वाजेपर्यंत असणार आहे आणि म्हणून या वेळेमध्ये आपल्याला चुकूनही पूजा मांडणी करायची नाही आणि देवीची कुठलीही सेवा जी आहे तर ती सुद्धा आपल्याला करायची नाही. बऱ्याच वेळा काय होतं की सकाळी आपल्या मागे लहान मुलं असतात किंवा मुलांना शाळेत जायचं असतं, यामुळे आपण सकाळच्या वेळेमध्ये पूजा वगैरे करत नाही आणि दुपारी आपल्याकडे वेळ असतो म्हणून आपण दुपारच्या वेळेमध्ये ही पूजा मांडणी जी आहे तर ती करत असतो. परंतु तुम्हाला उद्याच्या दिवशी चुकूनही ही चूक जी आहे तर ती करायची नाहीत. 1:30 वाजल्यापासून ते 3 वाजेपर्यंत तुम्हाला कुठलीही पूजा मांडणी तसेच उद्यापन पूजा ही करायची नाही. 3 वाजल्यानंतरनं तुम्ही ही पूजा मांडणी जी आहे तर ती करू शकता.
त्याचबरोबर या दिवशी आपण देवीला विशेष असे नैवेद्य बनवत असतो. नैवेद्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ असतात. तर हे पदार्थ बनवताना यामध्ये आपल्याला चुकूनही कांदा आणि लसूण जो आहे तर तो वापरायचा नाही. या दिवशी तुम्ही भाजी पोळीचा नैवेद्य देवीला दाखवला तरी सुद्धा चालेल, परंतु या नैवेद्यामध्ये तुम्हाला चुकूनही कांदा लसूण वापरायचा नाहीत. हे तामसिक पदार्थ मानले जातात आणि तामसिक पदार्थ हे नैवेद्यामध्ये वापरले जात नाही. तसेच या दिवशी आपल्याला एकतरी गोडाचा पदार्थ हा अवश्य बनवायचा आहे. गोडाचा पदार्थ बनवताना तुम्ही तांदळाची खीर किंवा मखाण्याची खीर देखील बनवू शकता. शक्य नसेल तर तुम्ही दूध आणि साखर जे आहे तर त्याचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकतात. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये चुकूनही वाद विवाद, क्लेश, भांडणे ही करू नका, कारण या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि 7 वेळा आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही येत असते. आणि जर घरामध्ये वाद विवाद, क्लेश असेल तर लक्ष्मी ही घरामध्ये कधीच प्रवेश करत नाही. मग तुम्ही कितीही सेवा केल्या, कितीही उपाय केले, कितीही उपासना केल्या तरीही तुम्हाला लक्ष्मी ही प्रसन्न होणार नाही आणि या व्रताचं कुठेतरी तुम्हाला फळ जे आहे तर ते देखील प्राप्त होणार नाही. तसेच या दिवशी चुकूनही तुम्हाला कोणाशीही खोटं बोलायचं नाही. जितके तुम्हाला शांत राहता येईल तितके शांत राहायचं आहे. जितकं तुम्हाला कमी बोलता येईल तितकं तुम्हाला कमी बोलायचं आहे. उद्याच्या दिवशी तुम्ही जी पूजा करणार आहे ती मनोभावे आणि श्रद्धेने करायची आहेत. नाहीतर तुम्ही पूजा करत आहे आणि मनामध्ये तुमच्या याचे वाईट विचार तुमच्या मनात येत असेल तर तुम्हाला या पूजेचं फळ हे कधीच मिळणार नाही. म्हणून मन हे शांत ठेवायचं आहे, मनामध्ये सकारात्मकता ठेवायची आहे आणि ही जी पूजा आहे तर ही तुम्हाला उद्याच्या दिवशी करायची आहे. तसेच उद्याच्या दिवशी जेव्हा तुम्ही दिवसभर व्रत करून सायंकाळी हे व्रत सोडणार आहेत तर व्रत सोडताना तुम्हाला चुकूनही वांग्याची भाजी बनवायची नाहीत. कुठलंही व्रत असेल तर ते व्रत सोडताना वांग हे बनवलं जात नाही, म्हणून वांग्याची भाजी, कोबीची भाजी ही तुम्हाला अजिबात बनवायची नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.